नमस्कार, माझं नाव चेतन परशुराम गंगावणे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या ठाकर आदिवासी समाजाकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पारंपरिक लोककलेंचा ठेवा आहे, ज्यामध्ये चित्रकथी, कळसूत्री बावल्यांचा खेळ, चामड्यांच्या बावल्यांचा खेळ व इतर आमच्या ठाकर समाजाच्या लोककला. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रसिद्ध अशी लोककला प्रकार म्हणजे चित्रकथी. चित्रकथी म्हणजे नेमकं काय, तर चित्रावरनं कथा सांगितली जाते आणि ह्या ज्या कथा असतात ह्या रामायण महाभारतमधल्या पौराणिक कथा असतात. आजही हा ठाकर समाज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही चित्रकथी सादर करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लोककलेला ह्या राजश्रय मिळाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला काही मंदिरे दिली, काही गावे दिली. त्या त्या मंदिरांमध्ये, त्या त्या गावांमध्ये आजही हे ठाकर आदिवासी लोककलाकार जाऊन आपली ही लोककला सादर करतात. चित्र ही 12 बाय 15 किंवा 12 बाय 18 इंचाची असायची, ज्यावरती निसर्गाच्या कलर्सपासून बनवलेली ही सगळी चित्र बनवली जायची. हे चित्र सादर करण्यासाठी, जो कार्यक्रम सादर करण्यासाठी आपल्याला काही वाद्यांची मदत लागायची, ज्यामध्ये वीणा, टाळ व हुडूक, हुडूक म्हणजे सेम लाईक अ डमरू, अशा प्रकारची ही वाद्य घेऊन ही कलाकार मंडळी समोर चित्र ठेवायची, जे आपल्या प्रेक्षकांना दिसेल, जे त्या गावातील लोकांपर्यंत दिसेल आणि त्या चित्रावरनं ह्या कथा सादर केल्या जायच्या. आजही या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही लोककला जोपासण्यासाठी माझे वडील श्री परशुराम विश्राम गंगावणे यांनी आपल्या स्वतःच्या गुरांच्या गोठ्यामध्ये मे 3, 2006ला ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम व आर्ट गॅलरीची स्थापना केलेली आहे. या सगळ्या कार्याला पाहून भारत सरकारने त्यांना 2021 मध्ये पद्मश्री या पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलेलं आहे. अशा प्रकारच्या एका प्राचीन लोककला पाहण्यासाठी आपण नक्की कुडाळ तालुक्यातील पिंगुळी या गावातील ह्या ठाकर आदिवासी कला अंगणला नक्की भेट द्या. धन्यवाद.